ओम नमो नारायणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. दहा जून रोजी ज्येष्ठ मासची पौर्णिमा आहे. या दिवशी वटपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया सुखी वैवाहिक जीवनासाठी व पतीला आरोग्य व दीर्घायू लाभण्यासाठी व्रत करत असतात व वडाच्या झाडाची सतीमातेची पूजा आराधना करतात. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे वटपौर्णिमेचं जे पूजन आहे ते कोणत्या शुभ मुहूर्तावर करावं, भद्रा काळ आलेला आहे तो कधी आहे, राहू काळ कोणता आहे, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम ही जी पौर्णिमा तिथी आहे ती कधी प्रारंभ होते ते जाणून घ्या. तर पौर्णिमा तिथी प्रारंभ होते दहा जून सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला आणि पौर्णिमा तिथी समाप्त होते अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटाला. आता जो पूजनाचा जो मुहूर्त आहे तो पाहूया. तर पहिला जो मुहूर्त आहे तो सकाळी दहा जूनच्या सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटापर्यंत असणार आहे. परंतु जी पौर्णिमा आहे ती अकरा वाजून पस्तीस मिनिटाला प्रारंभ होते. त्यानुसार दुपारचा जो अभिजित मुहूर्त आहे यातला चांगला तो दुपारचा अभिजित मुहूर्त कोणता आहे शुभ, तो देखील जाणून घेऊया. तर दुपारचा जो अभिजित मुहूर्त आहे पूजनासाठीचा तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिट ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतचा हा जवळपास एक तासाचा कालावधी पूजनासाठीचा असणार आहे. आणि हा जो भद्रा आहे तो भद्रा सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासूनच भद्रा सुरू होणार आहे. तो दिवसभर म्हणजे अकरा जूनपर्यंतच्या दुपारपर्यंत भद्रा असणार आहे. परंतु ह्या भद्राचा या पूजनासाठी कसल्याही प्रकारचा अडथळा असणार नाही, कसल्याही प्रकारचा प्रभाव नसणार आहे. आता जो राहुकाळ आहे तो देखील या पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे त्याच्या दरम्यान नसणार आहे. तो राहुकाळ देखील तरी देखील आपण जाणून घेऊया कधी आहे. तर तो या दिवसाचा दहा जून रोजीचा राहुकाळ आहे तो दुपारी तीन वाजून बावन्न मिनिट ते सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापर्यंतचा राहुकाळ असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या वटपौर्णिमेचं पूजन हे संपन्न करायचं आहे. आजची माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, आपल्या परिजनांना देखील शेअर करा. धन्यवाद.